भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 75 फूट उंचीच्या भव्य पुतळ्याच्या नियोजित जागेचे भूमिपूजन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क लातूर येथे पूज्य भिक्खू धम्मसेवक महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. भाजपा लातूर लोकसभा खासदार सुधाकर शृंगारे यांनी पाठपुरावा करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य असा 75 फुटीचा पुतळा प्रथमच लातूर शहरात उभारण्यात येत आहे. यावेळी लातूर जिल्ह्यातील व शहरातील Bharatiya Janata Party, Republican Party of India गटातील शिवसेना शिंदे गटातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व इतर संघटनेतील पदाधिकारी व लातूर शहरातील मान्यवर उपस्थित होते.
बिलकुल सांगायला आनंद होतो की गेली आम्ही 4 वर्षापूर्वी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा या ठिकाणी साकारली होती आणि साकारल्यानंतर एक महिन्याची त्यावेळेस आम्हाला परवानगी दिली शासनाने, आम्ही एक महिना ठेवला, परंतु काही कालांतरानं आमच्या समाजाची मागणी आली की हा पुतळा कायमस्वरूपी ह्या ठिकाणी करावा म्हणून मागणी धरल्यानंतर पुतळा तसा काढता येत नाही, एक वेळेस ठेवल्यानंतर बाबासाहेबांचा, तर आम्ही त्यांना वचन दिलं की नक्की ह्या ठिकाणी आपली मागणी आहे, रास्त आहे, त्याचा नक्की आम्ही विचार करू म्हणून शासन दरबारी आम्ही अनेक फेऱ्या मारल्या आणि शासन दरबारी आम्ही हा पाठपुरावा करून या ठिकाणी आज पुतळा उभारत आहे. शासनानं परवानगी दिलेली आहे, काल परवाच परवानगी मिळाली आम्हाला आणि आज त्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. आज डॉक्टर बाबासाहेबांचे जी 75 फुटाची मूर्ती आज भारतामध्ये नाहीतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर आहेच आहे, पण भारतामध्ये पण अशी मूर्ती बऱ्याचशा आहेत परंतु अशी मूर्ती आपल्याला मराठवाड्यामध्ये नाही. तर मला असं सांगावंसं वाटतं की आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा एक 75 फुटाचा हा पुतळा एक चांगला असं एक ह्या लातूरकरांसाठी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळावेत, लोकांना जनसामान्यापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी माहिती मिळावी म्हणून हा पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
काय नाव देण्यात आलं आहे मूर्तीला? मूर्तीसाठी काय नाव देण्यात आलं? Statue of knowledge.
Statue of knowledge या मूर्तीचं नाव आहे.
आणि किती दिवसामध्ये तयार होईल आणि आंबेडकर जयंतीला याचं दर्शन घेत आहे?
हा पुतळा जवळ आता सध्या टेंडर प्रोसेसमध्ये आहे. जसं टेंडर आलेल्याबरोबर जसं टेंडर पास होईल त्याला त्याचं काम दिलं जाईल. ते शासन स्तरावर आहे. आदरणीय कलेक्टर मॅडम आणि आदरणीय आपले आयुक्त हे सगळं काम पाहत आहेत. तर आता ब्रांचमध्ये पुतळा होणार आहे.
पुतळा कशाचा पुतळा असणार आहे?
खूप अवघड होतं खरं म्हणजे, खूप मोठा प्रश्न होता माझ्यासमोर की समाजाची मागणी आली आणि जेव्हा जेव्हा अनेक आमच्या दलित बांधव जेव्हा मागणी करायची, अनेक बोलायची त्यावेळेस की हा पुतळा झाला पाहिजे, खासदार साहेब तुम्ही काही करा, आपलं सरकार आहे, या सरकारमध्ये आपलं काम झालं पाहिजे या पुतळ्याचं. किंवा सरकार दरबारी आदरणीय आम्ही फडणवीस साहेबांकडे आम्ही मागणी केली आणि फडणवीस साहेबांनी त्या काळामध्ये आम्हाला ह्या पुतळ्या त्या ठिकाणी आले होते. त्यावेळेस आठवले साहेब आले होते, फडणवीस साहेब आले होते, महाजन साहेब आले होते, आपले पालकमंत्री आणि भैयासाहेब निरंकर पाटील त्या ठिकाणी या पुतळ्याबद्दल त्यांनी आवाज उठवला होता सभागृहामध्ये की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या एक पुतळा व्हावा म्हणून त्यांनी सभागृहात हा प्रश्न उचलून धरला होता त्या काळी. आणि ह्या सगळ्या मागणीला मान्य करून आज आमच्या मागणीला यश आलेलं आहे. तर नक्कीच मी देवेंद्र आदरणीय आपल्या maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना खूप शुभेच्छा देतो या ठिकाणी. त्याच्यामुळे आज पुतळा ह्या ठिकाणी साकार अस्तित्वावर का कुठली गोष्ट आता फक्त पहिले एक पुतळा होता या ठिकाणी, त्यामुळे एक दुसरा पुतळा त्या ठिकाणी असणं एक शासन दरबारी हे एक परवानगी घ्यावं लागतं. हा पुतळा झाल्यानंतर नक्कीच ते विचार करतील, आमचा समाज नक्कीच यावर विचार करेल.
maharashtra TV 24 साठी सलीम शेख, लातूर.